त्यांना स्वतःचा निर्णय ते घ्यायला खंबीर आहेत. मधल्या काळामध्ये काय काय घटना घडल्या ते सगळं तुम्हाला माहिती आहे. आज ते आलेत. माझा सकाळी त्यांचा फोन त्या ठिकाणी झाला होता. जसं मधी मला कुणी म्हणलं, अहो तुमचं अधिवेशन सातला नाही अकराला आहे. म्हणलं कुणी सांगितलं? नाही नाही आम्हाला कळलं अकरा तारखेला. काय
दादा, आमदार नवाब मलिक आले आहेत आज.
कुठल्या गटासोबत बसणार? तुमच्यासोबत बसणार?
तुम्हाला काय करायचंय? ते आमदार आहेत, त्यांनी त्यांना स्वतःचा निर्णय ते घ्यायला खंबीर आहेत. त्याच्या संदर्भामध्ये हे आतमध्ये कोणी संपूर्ण अधिकार विधानसभा अध्यक्ष महोदयांचा आहे आणि त्याच्यामुळं त्यांना मधल्या काळामध्ये काय काय घटना घडल्या ते सगळं तुम्हाला माहिती आहे. आज ते आलेत. माझा सकाळी त्यांचा फोन त्या ठिकाणी झाला होता. मलाही कळल्यानंतर मी पण त्यांचं नागपूरमध्ये स्वागत आहे म्हणून फोन केलेला होता.
दादा, पार्टी कार्यालयामध्ये दोन्ही नेत्यांची म्हणजे आपल्याही गटाचे नाव आहेत.
सागर, माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्याकडे इतके महत्त्वाचे प्रश्न आहेत, तुम्ही ते इतक्या छोट्या छोट्या प्रश्नाला महत्त्व देता आणि त्याच्यातनंच ते दाखवत बसता. आता काल तर मी बघितलं काही चॅनलनी एकदा माझं पोट दाखवायला, एकदा त्यांचे जितेंद्रचं पोट. अरे त्यांनी काय तुमचं समाधान होणार आहे? हे कोणाची पोटं दाखवून महाराष्ट्रातले प्रश्न सुटणार आहेत का? महाराष्ट्रातल्या आत्ताच्या समस्या, अवकाळी पाऊस पडतोय, अचानक कुठं कुठं पावसाने समस्या निर्माण केलेली आहेत, काही पिकं उद्ध्वस्त होत आहेत, इतर पण अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, त्याच्याबद्दल पण लक्ष देण्याची गरज आहे. ह्याचा आरक्षणाच्या संदर्भातला एक प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे एक नाही, वेगवेगळ्या ह्यांचे म मराठा सकल असेल, धनगर समाजाचा असेल, आदिवासी समाजाचा असेल, ओबीसी समाजाचा असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. त्याच्याबद्दल चर्चा होणं, त्याच्यातनं कसा मार्ग काढता येईल ते बघणं, अशा या सगळ्या गोष्टीला महत्त्व दिलं पाहिजे असं मला वाटतं.
दादा, अवकाळी अव- अवकाळी पावसाच्या बाबत शेतकऱ्यांना थेट या अधिवेशनामध्ये काही थेट मदत केली जाईल? कारण की सरकारकडनं वारंवार
मागच्या कॅबिनेटलाच मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं, सरसकट पंचनामे करायला, जिथं नुकसान झालं तिथं सरसकट पंचनामे करायला सांगितलेले आहेत. काल कॅबिनेटमध्ये देखील मुख्यमंत्री महोदयांनी तो विषय घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये साधारण एन डी आर एफचे नॉर्म्स काय आहे, एन डी आर एफच्या नॉर्म्सपेक्षा आपल्याला अधिकची कशी मदत करता येईल याबद्दलची सगळी चर्चा झालेली आहे. आणि त्याच्याबद्दल स्वतः राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री महोदय त्याच्याबद्दलचं काय सरकारची भूमिका आहे ते स्पष्ट करतील.
मराठा आरक्षणाच्या
दादा, मराठा
केंद्राकडे आर्थिक मदत
बाबत
आरक्षणावर चर्चा होणार आहे का?
मागितली जाणार आहे का?
मराठा आरक्षणावर चर्चा होणार आहे?
तो मरा
केंद्राच्या आर्थिक मदती
मी काल त्यांनी चहापानाचा कार्यक्रमावर बहिष्कार टाकला. जे महत्त्वाचे विषय आहेत, ज्याची मागणी विरोधक करतील त्याच्या सगळ्या विषयाच्या बद्दल चर्चा करण्याची राज्य सरकारची तयारी आहे.
दादा के
उद्या ठराव आणला जाईल का या संदर्भामध्ये?
ते ठराव, अरे बाबा मागं ठराव ऑलरेडी झालाय ना. मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणून एकमताने ठराव झालेला आहे.
हे आपल्यालाही आठवत असेल, मागेच तशाबद्दलचा ठराव झाला आहे.
नाही, जनगणनाची
तो ठराव होऊन देखील बाकीच्या बाबतीमध्ये एका वेळेस हायकोर्टात टिकलं नाही, एका वेळेस सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. आता या सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये टिकेल अशा पद्धतीनं मार्ग काढायचा प्रयत्न, समिती नेमण्याचा प्रयत्न, समितीचा अभ्यास करण्याचं काम असं सगळं चालू आहे.
अ, जनगणनाच्या मागणी जी वारंवार केली जाते त्याबाबत सरकारची नेमकी भूमिका काय आहे?
सरकारची भूमिका स्वतः राज्याचे प्रमुख स्पष्ट करतील. मी राष्ट्रवादीच्या कर्जत रायगड जिल्ह्यातल्या अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे की आता ह्या गोष्टीला बरेच वर्ष झाले, एकदा जातनिहाय जनगणना केली हे आमचं पक्षाचं मत आहे. शेवटी सरकारचं मत सगळे एकत्र बसून ठरवत असतात आणि निर्णय घेत असतात.
दिशा सालियन प्रकरणामध्ये S I T C S I T चौकशी करणार आहे, तशा प्रकारची ऑर्डर निघतील असं म्हटलं जातं.
आता हे असं तुम्ही काही पण बोलता, जसं मधी मला कुणी म्हणलं अहो तुमचं अधिवेशन सातला नाही अकराला आहे, म्हणलं कुणी सांगितलं? नाही नाही आम्हाला कळलं अकरा तारखेला. कुणी कुणाच्या तरी सुपीक डोक्यात कल्पना येते आणि तशा प्रकारची बातमी चालवतात. जे काही असेल मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, काल तर मुख्यमंत्री महोदयांनी उपमुख्यमंत्री महोदयांनी प्रेसला बोलत असताना भूमिका विशद केली, परंतु ती भूमिका विशद करत असताना महायुतीच्या सरकारची कुठल्याही विषयावर चर्चा करण्याची तयारी आहे. धन्यवाद.